कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये योग्य त्या खबरदारी.
राज्यातील कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव येथे सर्व दुकान, पानटपरी, हॉटेल एकवीस मार्च ते एकतीस मार्चपर्यंत सर्व बंद ठेवण्यात आले आहेत. ढोरेगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयाने ढोरेगावातील सर्व दुकानदाराला नोटीस देण्यात आले व सांगितले की राज्यात कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रतिबंधकात्मक उपाययोजनेचा एक भाग म्हणून नागरिकांची एका ठिकाणी होणारी गर्दी टाळण्यासाठी ढोरेगाव येथील हॉटेल, दुकाने एकवीस मार्च ते एकतीस मार्चपर्यंत बंद ठेवण्यात यावी असे सांगितले. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूजसह दत्तात्रय जोशी, गंगापूर.